नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहर येथील 467(1)ब या जागेची मागणी सन 2018 साली केली होती. सदर जागेची कायदेशीर सगळी चौकशी होऊन तहसीलदार, प्रांत कलेक्टर, कमिशनर पुणेमार्फत अप्पर मुख्य सचिव मुद्रांक आणि शुल्क विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे सदर प्रकरण धूळखात 7 वर्ष पडलेलं आहे आणि त्यामुळे सदर सांगली येथील जागेमध्ये वसतिगृहाचं बांधकाम त्वरित सुरू करावं आणि सदरची जागा सारथी संस्थेच्या नावावर करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू आहे. आज त्या धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मराठा स्वराज्य संघाचे आंदोलनस्थळी काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्याच्या नेते, सांगली विधानसभेचे इच्छुक उमेदवार आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन निवेदन स्वीकारलं. यावेळी वहिनी साहेब म्हणाल्या, ज्या काही मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या सोडवण्याची सहमती दर्शवली आणि यावेळी मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव बापू साळुंखे, उपाध्यक्ष अधिकराव पाटील, शहराचे महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष उमाकांत कार्वेकर, जिल्ह्याचे संघटक सुधीर चव्हाण, संतोष पाटील, नितीन शिंदे, सावकार नागणे, विशाल फाकडे, रोहित मोरे, प्रदीप सवाशे, भाऊराव यादव, आशाताई पवार, महेंद्रसिंग कारंडे, भाऊसाहेब यादव, सर्जेराव पाटील, पंडित पाटील, सुधाकर घाडगे, बाळासाहेब उर्फ प्रदीप बर्गे, राजेश साळुंखे, कृष्णात खांडेकर, उदय घाडगे, नीलू वाघमारे, बबन काका कुलकर्णी, हनुमंत पाटील, मनोज पाटील, अनमोल पाटील, राहुल फाळके, तुषार बळीव आणि बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी या तिसऱ्या दिवशीच्या आंदोलनात सहभाग घेतला होता. जोपर्यंत ही जागा सारथीच्या नावावर केली जात नाही तोपर्यंत आमच्या इतर मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील असं आयोजकांनी सांगितलं आहे. आणि यामध्ये शहरातील आणि जिल्ह्यातील मराठा समाजातील सर्व बांधवांनी यावं अशी विनंती आयोजकांकडून केली जात आहे. लोकसंदेश प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून.